ताई, नाव काय आपलं?
माझं नाव मीना विठ्ठल बोते.
अं, गाव कोणतं?
राजपूर गाडेवाडी.
आता जे वीस तारखेला मतदान आहे, तर आदिवासी पट्ट्यात सध्या परिस्थिती काय आहे आता इकडे?
ते राजकारणाचं आम्हाला काही घेणं नाही देणं नाही. फक्त रमेश भाऊ येवलेंनी आम्हाला देवदर्शन जे घडवलंय तिकडं नाशिकमध्ये नेऊन, तेवढंच आमच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि ते बाकीच्या काय आम्हाला घेणं देणं नाही, राजकारणाचा विषयच आमच्या डोक्यामध्ये काही नाही. हां, रमेश भाऊ जे आम्हाला सांगतील ना तिकडेच आम्ही मतदान करणार. बाकीच्या गोष्टींचा आम्हाला काही विषयच नाही आणि राजकारणाचा पण काही विषय नाही.
अं, नाव काय आपलं?
हरिभाऊ गेनभाऊ सोळसे.
गाव कोणतं?
मुक्काम पोस्ट पोखरी, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे.
आता हे विधानसभेचं वार आहे.
हां.
कोण कोण आलं तुमच्या गावात?
आमच्या गावात तसे बरेच येऊन गेले, येवले साहेब येऊन गेले, आणखी बरेच आले, पण येवले साहेबांनी एवढे उपकार केले आमच्या गाव आमच्या गावातल्या जवळजवळ हजार पाचशे महिला सगळ्या या सगळ्या पाच सप्तशृंगी देवीला नेऊन आणल्या.
अं, नमस्ते ताई.
न- नमस्ते.
आपलं नाव काय?
रायबाई लक्ष्मण उंडे.
अं, आपलं गाव कोणतं?
राजपूर.
आता जे दोन हजार चोवीसचं जे मतदान आले, मग आता या मतदानामध्ये आपले आदिवासी पट्ट्यात कोणाची हवा आहे?
आता हे राजकारण चालू आहे, हे राजकारणाची आम्हाला काही गर म्हणजे गरज नाही. आता अ, रमेश भाऊ येवलेनी आम्हाला देवाला नेलं, वणीला देवाला आम्हाला नेलं, ते जेव्हा सांगतील तसंच तेलीच मतदान आम्ही देऊ.
माझं नाव सविता गोरक्षनाथ वायळ. रमेश भाऊंनी आम्हाला अ, राजपूरमधील सर्व महिलांना सप्तशृंगीचं दर्शन घडवलं. आमची सर्व महिलांची रमेश भाऊंवर भावना आहे. आम्हाला कुठल्याही राजकारणाचं काही घेणं देणं नाही. फक्त आम्हाला असं वाटतं की त्यांनी माघार घ्यायला नव्हती लागत आणि अ, रमेश भाऊ सांगतील आम्हाला की जी कुठं मतदान करायचं ते सांगतील, आम्ही त्यांच्याच पाठीशी स सर्वजणी उभे आहोत.
दोन काटे, राहणार पोखरी. रम रमेशभाऊ येवले हे चांगले माणूस आहेत. यांनी कमीत कमी आमच्या हजार दीड हजार महिला देवाला नेलं, भरपूर देवदर्शन दाखवलं, सगळं व्यवस्थित केलं. आणि आता ते जे सांगतील का बाबा काय तुमचं मत आहे, तर ते जे सांगतील त्यांच्याच मागं आम्ही जाणार. त्यांना मतदान त्याच्यामुळे त्यांचे सांगतील तसं आम्ही वा करणार मतदान.
हौशीराम रामचंद्र भवारी.
गाव कुठलं आहे?
गोळे बुद्रुक.
गोळे बुद्रुक.
र र
आता वीस तारखेला मतदान आहे.
वीस तारखेला मतदान आहे. र रमेश भाऊ येवले जे आम्हाला सांगतील त्याचप्रमाणे आम्ही मतदान करणार आहे.